मच्छिंद्रनाथांचा मुलगा धर्मराज ह्याला धर्मनाथ बीज ह्या दिवशी अनुग्रह देऊन त्याला नाथ संप्रदायाची दीक्षा प्राप्त झालेली आहे आणि म्हणून ह्या दिवशी हा, हा दिवस अतिशय आनंदात नाथ संप्रदायामध्ये धर्मनाथ बीजेला प्रचंड महत्त्व आहे. अतिशय उत्साह, एक आनंदाची पर्वणी असा म्हणून तो साजरा करतात. ह्या दिवशी जो कोणी मनुष्य अन्नदान करील त्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता कधीच पडणार नाही असे स्वतः नाथांनी सांगितलेले आहे. ह्या दिवशी आंबील, घुगऱ्या, वडे अशा प्रकारचा स्वयंपाक बनवावा आणि त्याचं दान करावं. त्याचप्रमाणे नवनाथ ग्रंथाची पूजा करावी, किमान चौतीसावा अध्याय वाचावा, नाही काही जमलं तरी चौतीसावा.